सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज एक थोड्या वेळापूर्वीच मुंबई पोलीस चालकबद्दल 173 मुले आणि साधारण 5 मुली अशा एकंदरीत 178 मुलांचे जॉईनिंग लिस्ट आलेले आहे. सो त्यांचं परत एकदा आपल्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन. ह्याच्याविषयी 2 GR आता आलेले आहेत, ते GR तुम्हाला सांगायचे आहेत. मुंबई पोलीस चालक याच्यामध्ये 173 मुले आणि 5 महिला अशा एकंदरीत 178 मुलांचं जॉईनिंग लिस्ट आलेले आहे. त्याची PDF आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकणार आहे. चॅनलवर नवीन असतील त्या विद्यार्थ्यांना, त्या पालकांना सूचना आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की हा चॅनल खूप महत्त्वाचा आहे. अगदी शेवटच्या दिवसापर्यंत तुमच्यापर्यंत हा चॅनल असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. ओके, सो GR आल्या आल्या लगेच तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम मी करणार आहे. नियुक्ती सूचना क्रमांक 7 आणि नियुक्ती सूचना क्रमांक 8 अशा एकंदरीत 2 नियुक्ती सूचना क्रमांक आलेले आहेत. PDF, तो PDF मी तुमच्यापर्यंत देणार आहे. दोन्ही PDF same सारख्याच आहेत, सेमच रूल आहे, सगळं सेमच आहे. एकच PDF सांगतो आणि एकंदरीत किती महिलांना मुलांना बोलवलं हे मी आताच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब न करता जाऊ नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. ओके, मुंबई शिपाई चालक भरती 2021, मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2021, पोलीस शिपाई चालक पदावर अस्थायी व निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात नेमणुकीबद्दल, म्हणजे मागे जे व्हिडिओ झाले त्याच पद्धतीने हे व्हिडिओ असणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे. उपरोक्त संदर्भानुसार पोलीस शिपाई चालक पदाची अंतिम निवड यादी कागदपत्र पडताळणी व भरती निकषाच्या अधीन राहून गुणवत्तेनुसार प्रसिद्ध करण्यात आली आहे. दरम्यान उमेदवारांची वैद्यकीय तपासणी घेण्यात आली असून सदर वैद्यकीय तपासणीमध्ये पात्र ठरलेल्या, चारित्र्य पडताळणी अहवाल निरंक प्राप्त झालेल्या तसेच सामाजिक व समांतर आरक्षणाची प्रमाणपत्राची पडताळणी होऊन पात्र ठरलेल्या उमेदवारांना नियुक्ती आदेश प्रदान करण्यात येत आहे. म्हणजे ज्यांचं ज्यांचं डॉक्युमेंट चेकिंग, मेडिकल वगैरे सगळं झालं आणि जे क्वालिफाय झाले त्यांना सर्वांना आता इथे काय जॉईनिंग देण्यात येणार आहे त्यांनी सांगितलेलं आहे. सोबतच्या यादीत नमूद केलेल्या सर्व उमेदवारांनी दिनांक 24/1/2024 रोजी प्रेरणा हॉल, आझाद मैदान, पोलीस ठाणे आवार, CST स्टेशनजवळ, म्हणजे CST station जे आहे रेल्वे स्टेशन त्याच्याजवळ यायचं आहे. मुंबईला सकाळी 9 वाजता उपस्थित राहायचं आहे. हा जो GR आहे तो मुलांचा आहे, जे 173 मुलं जे आहेत त्यांच्यासाठी हा GR आहे, समजलं. सो मुलांना कधी बोलवलं आहे? 24 तारखेला, 24 तारखेला, 24 जानेवारी 2024ला तुम्हाला बोलण्यात आलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. उमेदवारांना नियुक्ती पत्र पात्र झाले म्हणून, उमेदवारांना नियुक्तीपत्र स्वीकारण्याकरता बोलण्यात आले म्हणून नियुक्तीचा प्राधिकार प्राप्त झाला असे समजण्यात येऊ नये. भरती प्रक्रियेतील कोणत्याही टप्प्यावर अपात्र ठरल्यास निवड रद्द करण्याचे अधिकार नियुक्ती प्राधिकाऱ्यास आहे, याची संबंधित उमेदवारांनी नोंद घ्यावी. तसेच खाली नमूद केलेल्या सूचनांचे पालन करण्यात यावे असे सरळ सरळ सांगितलेलं आहे. सो महत्त्वाचं, आता सोबत जाताना काय घ्यायचं हा सगळ्या मुलांचा प्रश्न असतो की सर जाताना कसं जायचं वगैरे, तर त्यांच्यासाठी आता सूचना आहेत महत्त्वाच्या.
एकंदरीत 6 सूचना आहेत, त्या 6 सूचना शेवट पण बघा. एक, भरती ओळखपत्र. भरती ओळखपत्रामध्ये तुमचे याचं मैदानी आणि लेखीचं दोन्हीचं सुद्धा तुम्हाला घेऊन जायचं आहे. 2, 4 पासपोर्ट साईज फोटो सांगितले, तिथे तुम्ही 10 फोटो घेऊन जाऊ म्हणून मी आधीपासून सांगतोय आणि आत्ता पण सांगतोय. 3, तुमचं आधार कार्ड किंवा पॅन कार्ड. आधार कार्ड आणि पॅन कार्ड दोन्ही पण लागतील, कारण की तुमचं बँक अकाउंट वगैरे करून तुमचं काय असेल ते मंथली पेमेंट त्याच्यामध्ये ॲड होणार इथून पुढं काय असेल ते. 4, दैनंदिन गरजेच्या वस्तू घेऊन पोलीस प्रशिक्षणाच्या तयारी न चुकता हजर राहावे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. 5, आवेदन अर्जामध्ये नमूद केलेले मूळ कागदपत्र, सामाजिक समांतर आरक्षण सिद्ध करण्यास सक्षम प्राधिकरणाने निर्गमित केलेले प्रमाणपत्र, वयाचा दाखला, शैक्षणिक अर्हता, अधिवास प्रमाणपत्र म्हणजे तुमचा डोमासाईल किंवा रहिवासी दाखला आणि SSC, IT व इतर सर्टिफिकेट. सहावा पॉईंट, शासनाने वेळोवेळी विहित केलेल्या लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र पाहिजे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. संगणक हाताळणीचे प्रमाणपत्र, नियुक्तीचे पूर्वीचे हमीपत्र, जन्म तारखेचा हमीपत्र नमुना सोबत जोडला असून तो सुवाच्य स्वाक्षरात सोबत भरून आणावेत. आता हा जो नमुना आहे तो खाली दिलेला आहे, जसे की वनरक्षकला परिशिष्ट 13, 14, 15, तसे ह्याच पद्धतीने याच्यामध्ये सुद्धा नमुना आहे, तो मी तुम्हाला आता सांगणार आहे. ओके, सोबत काय आणायचं आहे खूप महत्त्वाचं आहे, कारण की ट्रेनिंगला जाताना कुठल्या गोष्टी सोबत पाहिजेत, कारण की तिथं आत गेले की तुम्हाला बाहेर सोडत नाहीत, लक्षात ठेवा. एकट्याला कुणालाही बाहेर सोडत नाही, सोडलं तर एकदम एकांना सगळ्यांना सोडतात थोड्या वेळासाठी, नाहीतर सोडतच नाहीत, एवढं नोंद घ्यायची आहे. सोबत नियमित वापरण्यास लागणारे कपडे, विश्रांतीकरता साहित्य, त्याच्यामध्ये दरी, मच्छरदाणी, पांघरून, ताटवाटी, तांब्या, ग्लास, दाढीचे साहित्य पुरुषांकरता. 2 खाकी हाफ पॅन्ट सांगितलेले आहेत, 2 पांढऱ्या बनियान सांगितलेत, कॅनव्हास शूज सांगितलेला आहे 1 जोडी, खाकी नायलॉन सॉक्स 2 जोडी, 200 पानी वह्या 2 पेजेस. ओके, A4 size 200 पानी वह्या घेऊन जावा आणि एक पॉकेट डायरी छोटीशी नोट्स काढायला ते पण घेऊन जावा, कारण टेक्निकल ज्यावेळी प्रशिक्षण असतं त्यावेळी ती छोटीशी डायरी तुम्हाला उपयोगात येईल. अजूनसुद्धा मॅडमांच्याकडे अजून त्यांचे आहे, ते पण तुम्हाला दाखवेन मी एक दिवस कशा पद्धतीनं लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये. सो छोटी डायरी पण घेऊन जावा. आणि 200 पानी वही जी आहे ती म्हणजे तुमचे जे आता लेखीचं वगैरे हे होणार आहेत पिरियड, त्यासाठी ते नोट्स काढायला लागतात, ते तुम्हाला सांगतील. एक लोखंडी बकेट, 2 ट्राउझर महिलांकरता, 2 पांढरे टी शर्ट सांगितलेत, इत्यादी साहित्य सोबत आणावे. सोबत मेस ॲडव्हान्स रुपये म्हणजे तुमच्या जेवणाचं काय असेल ते 2000 रुपये सोबत घेऊन जायचे आहेत, 2000 रुपये. ठीक आहे. विशेष सूचना सांगितलेल्या आहेत. भरती आवेदनपत्र नसल्यास अथवा अपूर्ण कागदपत्रे प्रमाणपत्रे असल्यास नियुक्ती देण्यात येणार नाही म्हणून सरळ सरळ सांगितलेलं आहे. नियुक्तीसाठी दिलेल्या दिनांकाच्या वेळी गैरहजर राहिल्यास पूर्वसूचना न देता निवड रद्द करण्यात कारवाई करण्यात येईल म्हणून सांगितलेलं. म्हणजे तुम्ही पूर्वसूचना न देता राहिला किंवा तुम्ही अनुपस्थित राहिला, अबसेंट राहिला तर तुम्हाला डायरेक्टली डिस्क्वालिफाय करणार, त्याच्यानंतरच्या मुलग्याला तिथं जॉईनिंग भेटेल याची नोंद घ्यायची आहे. तसंच उमेदवारांनी न चुकता हजर राहावे असं सांगितलेलं. सदरची पोलीस शिपाई चालक पदाची अस्थायी निवड ही नियुक्ती आदेशातील अटी व शर्तींच्या अधीन आहे व सदर अटी या शर्ती उमेदवारास बंधनकारक आहेत असं सांगितलेलं आहे. वरती ज्या सूचना वगैरे दिल्या ते सर्वांना बंधनकारक आहेत, त्या त्या तंतोतंत पाळणं गरजेचं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. नंतर दुसरं, नियुक्तीसाठी बोलण्यात आलेले उमेदवाराने भरती निकषाच्या अर्हतेची पूर्तता न केल्याचे आढळून आल्यास नियुक्ती दिली जाणार नाही अथवा नियुक्तीनंतर पात्रतेविषयी त्रुटी आढळून आल्यास उमेदवाराची निवड तात्काळ रद्द करण्यात येईल म्हणून सांगितलेलं आहे. म्हणजे 12वी पासवर तुम्ही फॉर्म भरलाय आणि 12वीला तुम्ही नापास झालाय आणि परंतु इकडे सिलेक्शन झाले, तुम्हाला डिस्क्वालिफाय करणार जागेवरती, असं त्याचं मिनिंग आहे. तर एकंदरीत खाली बघूया आपण, 173 मुलं आहेत, 173 मुलं आहेत, 173 मुलांचं सिलेक्शन झालेलं आहे एकंदरीत. आणि सेम दुसरा GR जो आलेला आहे त्याच्यामध्ये म्हणजे नियुक्ती सूचना क्रमांक 7मध्ये सेम GR आहे, सेम तुम्ही घेऊन जायचं आहे. फक्त मी तारीख सांगतोय, मुलांना 24 तारखेला आणि आत्ताच्या जे महिला आहेत त्या महिलांना 20/1/2024ला 20/1/2024ला बोलवण्यात आलेलं आहे सकाळी 9:30 वाजता. तर महिलांना सकाळी 9:30 वाजता 20 तारखेला बोलण्यात आलेलं आहे. तुमचं महिलांसाठी नायगाव संकुल हॉलच्या बाजूला कक्ष 9 संगणक कक्ष तळमजला पोलीस मुख्यालय समोर नायगाव दादरला बोलवण्यात आलेलं आहे सकाळी 9:30 वाजता. बाकीच्या सूचना सेम ॲज it is, जशा पुरुषांना किंवा मुलांना सूचना होत्या त्याच पद्धतीनं महिलांना सुद्धा त्या सूचना आहेत, फक्त तुमचं डेट वेगळे आहेत. पुरुषांना 24 तारखेला, महिलांना 20 तारखेला बोलण्यात आलेल्या आहेत. एकंदरीत सूचना त्याच आहेत. 5 मुलींचं सिलेक्शन आहे, 5 मुली आहेत त्याच्यामध्ये फिमेल कॅन्डिडेट. एकंदरीत सकाळी 9:30 वाजता त्यांना बोलवण्यात आलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता हे झालं एकंदरीत 178 मुलांना 20 तारखेला आणि 24 तारखेला चालकचं जे जॉईनिंग आहे ते फास्टमध्ये होत आहे असं दिसून आलेलं आहे. भरपूर फास्ट होत आहे, कारण की आता मराठा आरक्षणाचा विषय आणि मुंबई पोलीसवरती असणारा ताण हा विषय तुम्ही बघतच आहात. आजपासून मराठा आरक्षणाचा धिंगाणा चालू आहे. दिनांक 20 ते 28 तारखेपर्यंतच्या सगळ्याच्या सगळ्या सिनियर अधिकारी, कॉन्स्टेबल, शिपाई सगळ्यांच्या रजा कॅन्सल केल्या, टोटली सगळ्यांच्या रजा टोटली कॅन्सल केल्यात, कोणालाही रजा भेटणार नाही. त्यामुळं मनुष्यबळाची जी कमतरता आहे त्याचा इफेक्ट आता ह्या येणाऱ्या काही दिवसांमध्ये दिसून येईल. त्यामुळे सरकारला घेणं महत्त्वाचं आहे. सगळा प्रोसेस चालू आहेत. 7.5 महिन्याचं चालकचं ट्रेनिंग होणार आहे, त्याच्यामध्ये 6 महिने हे मूलभूत ट्रेनिंग आहे, मूलभूत प्रशिक्षण, आणि जे तांत्रिक प्रशिक्षण आहे ते 1.5 महिन्याचं आहे. एकंदरीत 7.5 महिन्याचा ट्रेनिंग पिरियड हा तुमचा असणार आहे. सो ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालं आहे त्या त्या मुलांचं मुलींचंसुद्धा आपल्या चॅनलकडून, माझ्याकडून आणि मॅडमांकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन. असंच यशस्वी व्हा, असेच मोठे व्हा आणि लवकरात लवकर ट्रेनिंग पूर्ण करून लवकरात लवकर वर्दीवर या. ज्या एका गुरुचं, ज्या एका कोचचं स्वप्न असतं की मुलांना लवकरात लवकर वर्दीवर कधी बघेन, तर ते लवकरात लवकर पूर्ण होणार. सो शुभेच्छा असतील माझ्याकडून.
चॅनलवर जे नवीन आहेत त्यांना सूचना आहे की तुम्हाला जर ही इन्फॉर्मेशन धडपडीची, हार्डवर्कची वाटत असेल तर 100% आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, आज सगळे ज्यांनी करायला नाही त्यांनी चेक करा एकदा की सबस्क्राईब केले का नाही. नसेल तर पटकन करून घ्या, ऑल नोटिफिकेशन ऑन करा. ह्या व्हिडिओची लिंक किंवा टेलिग्राम ह्याची जी PDF आहे त्याचे पण आपली जी PDF Telegram चॅनलवरती टाकणार आहे. सो टेलिग्राम चॅनलला आपल्या जॉईन करायला विसरू नका. त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतो, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल आपला जॉईन करायचं आहे. ओके, याच्या व्यतिरिक्त तुमच्या काही शंका असतील तर 100% कमेंट करायला विसरू नका. आणि परत एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो आहे आणि मी इथंच थांबतो आहे. धन्यवाद.